नमस्कार मित्रांनो, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या YouTube चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी कोकणी दर्शन. मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. मित्रांनो, आपण चाललोय आता गणपती बाप्पा बघण्यासाठी कारखान्यात चाललोय चव्यामध्ये. पोरं आधीच जाऊन बघून आले जरा त्याने, मी आत्ता चाललोय. तर चला जाऊया हळू. तर जाऊया, गणपती बघून येऊया आपण. खूप दिवस गेलो नाही आपण. तर पोरं आलेच जाऊन अर्धे. आलो गणपती बघून, भारी रे, मजा आहे. सोमशेठ
हा बोला.
तर चला जाऊया. आणि मुंबईकरांची गाडीसुद्धा मुंबईवरून गावाला येण्यासाठी सुटलेली आहे, निघालेली आहेत. लवकरच गाडी ताब्यात घेतली होती आणि लवकरच बस निघालेली आहे मुंबईवरून. तर सुखरूप सर्व सगळे चाकरमणी कोकणातले आपल्या गणपतीला गावी येऊ देत. तर निघाले आहेत बहुतेकशा गाड्या, काय गाड्या काल निघाल्या, आज निघाल्या, उद्यासुद्धा काही गाड्या आहेत. तर आपण आता चाललोय गणपती बघून येऊया आपण आता. समोरचा नजारा बघ काय वाटतोय. संध्याकाळचे 5:30 वाजलेत. संध्याकाळी निघालोय. कुठल्या इथनं जाय खाली की तिकडे जाय पुढं? नाही, पुढे जायला पाहिजे. होय, तिकडे ह्या असेल. हा? नवीन चप्पल पण आधी घालून दाखवतोय.
ए चपला नको दाखवू, नजर लागेल.
चपला नको दाखवू माहिती, नजर कशी लागेल.
काय उद्या तुटा बिटा.
असं नवीन चप्पल पण ब्रँडेड गोष्टी वापरायला लागला आधी. मग कसं असो, माणूस ब्रँडेड आहे म्हटल्यावर चप्पल पण ब्रँडेड. काय सीन वाटतोय बघा, इकडे सगळी शेती आहे. काय सीन वाटतोय. तर चला, पाणी कसलं वाहतंय बघा, सुसाट एकदम पाणी येते. पलीकडे जायचंय खाडीच्या. चल रे, पाणी जोरात लागतंय, सुसाट जातंय खाली. तर तू वर गेलास, मला खाली खाली नेतंय. चव्यात आलेला आहे आपण आता. इथे वरती चव्याचा स्टॉप आहे, दाखवतो तुम्हाला. पहिला मी इथे गाडीला आम्ही यायचो पहिले इथे या ठिकाणी सकाळी लवकर उठून. हा चवे स्टॉप, चवे गावचा इथे स्टॉप आहे. इथून गाडी वळून जाते. हा शेवट स्टॉप आहे, इथून वळून जाते वरती तिकडे. इकडे हा जातो रस्ता जाकादी साईडला तिकडे. रुंदीकरण इकडे पण झालेलं आहे सगळ्या रस्त्याचं. आणि आपल्याला इकडे जायचं गणपती बघायला. मळ्यात बघ कसे दिसते एकदम हिरवगार.
अरे आपल्या गावाला इथे हेरा लावतात गणपतीला. मस्त मूर्ती आहे.
काय बोलते?
मांजर बघ असला आहे तो, जबरदस्त आहे ना. कुठली जात कुठली आहे तुझी रे? शेपूट बघ एवढा आहे. होय.
तुला काय वाटतं काय रे?
अरे शेपूट बघ एवढा आहे तो.
हे चल आमच्याकडे चल.
परेशीन कॅट वाटतं, परेशीन कॅट.
शेपटे शेपटाच काय शेपटा बघ एवढा.
मस्त आहे शेपटा, एवढा मोठा आहे त्याचा बघा. गणपती बघून निघालेला आहे आम्ही घरी आणि थोडासा फार काळोख होतोय आता. तर कसं असतं, किती पण वेळा गणपती बघायला आलो तरी काय मन भरत नाही. तरी पण आता उद्या परत येणार आहे आम्ही, असं आहे. तर आता चाललेलं आहे घरी, परत उद्या यायचं आहे आपल्याला. आणि पक्षी ओरडतात तिकडे, संध्याकाळ शांतता एकदम संध्याकाळची. तर मित्रांनो घरी चाललोय आता. तर आजचा छोटासाच ब्लॉग होता, गणपती बघण्यासाठी गेलो होतो आणि आतुरता बाप्पाच्या आगमनाचे लागलेले आहे. तर सर्वांनी आमच्यासुद्धा घरी बाप्पाचं आगमन होणार आहे दरवर्षीप्रमाणेच, तर तुम्ही सुद्धा दर्शनाला या, ह्या सुद्धा ब्लॉगमध्ये सांगतोय तुम्हाला. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.